अलीकडं Sangli पुण्यावर भाजपचं प्रेम कमालीचं वाढल्याचं दिसून येत आहे. पुण्यातून एक जण विधान परिषदेवर असताना आणखी दोन जणांना पाठवणं आणि सांगलीतूनही एक जण विधान परिषदेवर असताना आणखी एक जणाला पाठवलं जाणं यामुळे Satara, Kolhapur, Solapur या उर्वरित जिल्ह्यांनी भाजपचं काय घोडं मारलंय असा सवाल आता पश्चिम महाराष्ट्रातील भाजपच्याच नेत्यांकडून विचारला जातोय. Sangli पुण्याला गोंजारत असताना उर्वरित जिल्ह्यांना का डावलतंय भाजप? पाहुयात यावरचा स्पेशल रिपोर्ट, Sangli पुण्यावरच भाजपचं प्रेम का? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. पश्चिम महाराष्ट्रात प्रामुख्यानं Pune, Sangli, Satara, Kolhapur, Solapur हे जिल्हे येतात. मात्र अलीकडे भाजपकडून Pune आणि Sangli जिल्ह्याला झुकतं माप देण्यात येत असल्याबद्दल Satara, Kolhapur आणि Solapur या जिल्ह्यातील निष्ठावान कार्यकर्त्यांनी नाराजीचा सूळ अळवल्याचं पाहायला मिळतंय. या नाराज कार्यकर्त्यांना आपल्या जिल्ह्यावर अन्याय झालाय असं का वाटतंय हे पहिल्यांदा या ग्राफिक्सच्या माध्यमातून समजावून घेऊ. मेधा कुलकर्णी, Pune राज्यसभा खासदार. खासदार मुरलीधर मोहोळ, Pune केंद्रीय मंत्री. उमा खापरे, Pune जिल्हा विधान परिषद आमदार. योगेश टिळेकर, Pune विधान परिषद आमदार. अमित गोरखे, Pune जिल्हा विधान परिषद आमदार. गोपीचंद पडळकर, Sangli जिल्हा विधान परिषद आमदार आणि सदाभाऊ खोत, Sangli जिल्हा विधान परिषद आमदार. कोथरूड विधानसभेचं तिकीट नाकारल्यानं पक्षात नाराज असलेल्या पुण्याच्या मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेवर पाठवण्यात आलं. त्यानंतर पहिल्याच फटक्यात खासदार झालेले पुण्याचे मुरलीधर मोहोळ यांना केंद्रात राज्यमंत्रीपद देण्यात आलं. केवळ एवढ्यावरच भाजपचं पुण्यावरील प्रेम संपत नाही बरं का. नुकत्याच पार पडलेल्या विधान परिषद निवडणुकीत पुण्यातील आणखी दोघांची वर्णी लागली. Pune जिल्ह्यातील उमा खापरे विधान परिषदेवर असताना योगेश टिळेकर आणि अमित गोरखे या दोन नेत्यांना विधान परिषदेवर घेण्यात आलं. तिकडं सांगलीच्या बाबतीतही तसंच. गोपीचंद पडळकर हे Sangli जिल्ह्यातील नेते विधान परिषदेवर असताना पुन्हा त्याच जिल्ह्यातील सदाभाऊ खोत यांना विधान परिषदेवर घेण्यात आलं. आता भाजपच्या दृष्टिकोनातून संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा थोडक्यात आढावा घेऊयात. पश्चिम महाराष्ट्रात विधानसभेचे एकूण अठ्ठावन्न मतदारसंघ तर लोकसभेचे पाच मतदारसंघ येतात. सध्याच्या घडीला पश्चिम महाराष्ट्रात भाजपची स्थिती कशी आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पश्चिम महाराष्ट्र एकूण विधानसभा मतदारसंघ अठ्ठावन्न, Pune मतदारसंघ एकवीस, भाजपचे आमदार आठ, Sangli मतदारसंघ आठ, भाजपचे आमदार दोन, Satara मतदारसंघ आठ, भाजपचे आमदार दोन, Kolhapur चे मतदारसंघ दहा, भाजपचे आमदार शून्य, Solapur चे मतदारसंघ अकरा आणि भाजपचे आमदार पाच.
म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील एकूण अठ्ठावन्न विधानसभा मतदारसंघांपैकी भाजपकडे जागा आहेत सतरा, म्हणजे भाजपचे आमदार आहेत अठ्ठावन्न पैकी सतरा. आता पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकसभा मतदारसंघांमध्ये भाजपची काय परिस्थिती आहे तेही समजावून घेऊयात. पश्चिम महाराष्ट्रात लोकसभेचे एकूण पाच मतदारसंघ येतात, Pune, Sangli, Satara, Kolhapur आणि Solapur. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं पाच पैकी चार म्हणजे Kolhapur वगळता सर्व जागा लढवल्या. मात्र त्यापैकी Satara आणि Pune या दोनच जागा जिंकता आल्या. म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रात भाजपचे खासदार आहेत पाच पैकी अवघे दोन. सध्याच्या राज्य मंत्रिमंडळात पश्चिम महाराष्ट्रातील अवघ्या दोन आमदारांचा समावेश आहे. Sangli जिल्ह्यातील मिरजचे आमदार सुरेश खाडे आणि पुण्यातील कोथरूडचे आमदार चंद्रकांत पाटील. सुरेश खाडे कामगार मंत्री आहेत तर चंद्रकांत पाटील उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळाचा विचार केल्यास पश्चिम महाराष्ट्रातील अवघ्या एका खासदाराचा समावेश आहे, पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ. मुरलीधर मोहोळ केंद्रीय सहकार आणि नागरी विमान उड्डाण राज्यमंत्री आहेत. Kolhapur आत भाजपचा एकही आमदार खासदार नाही हे जरी खरं असलं तरी Satara आणि Solapur आतील आमदारांची मिळून एकूण संख्या सातच्या घरात जाते, पण त्यापैकी एकालाही राज्य मंत्रिमंडळात स्थान नाही. पश्चिम महाराष्ट्रातून फक्त Pune आणि Satara या दोनच ठिकाणचे खासदार निवडून येऊन सुद्धा साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान नाही. थोडक्यात राज्य मंत्रिमंडळातही Sangli पुण्याला झुकतं माप, विधान परिषदेतही Sangli पुण्याला झुकतं माप आणि केंद्रीय मंत्रिमंडळातही पुण्याला झुकतं माप. त्यामुळे Satara, Kolhapur आणि Solapur जिल्ह्यातील निष्ठावान कार्यकर्ते नेते लवकरच उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेऊन आपली कैफियत मांडणार आहेत. एकूणच काय तर निष्ठावंतांचा हा नाराजीचा सूर पाहता आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं भाजपला एक दोन जिल्हे सोडून उर्वरित पश्चिम महाराष्ट्राकडे दुर्लक्ष करून चालणार नाही हे नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.